मित्र हो, वैज्ञानिक दृष्टिकोन हा व्यापक अर्थानं नित्यनियमानं वापरला जाणारा शब्द आहे. निसर्गातील प्रत्येक घटनेमागं कार्यकारणभाव असतोच आणि तो कार्यकारणभाव म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोन. सूर्य दररोज उगवतो, दररोज मावळतो. या ठिकाणी समुद्राला भरती ओहोटी येते, चंद्रग्रहण, सूर्यग्रहण या ज्या घटना आहेत त्या प्रत्येक घटनेमागं कार्यकारणभाव असतोच. ते जाणून घेणं म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन. त्यातूनच श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे शब्द समोर आले. श्रद्धा म्हणजे माणसाचा मूल्यविवेक उन्नत करते ती श्रद्धा आणि अवनत करते ती अंधश्रद्धा. अंधश्रद्धा म्हणजे विचाराला डावलून केलेली भावनेची गुंतवणूक. जगात चमत्कार नसतात, चमत्कार करणारेच बदमाश असतात. खरं तर धूर्त माणसानं बावळट माणसाची केलेली फसवणूक म्हणजे चमत्कार. आपल्या संतांनी कधीही चमत्कार केले नाहीत. आणि कोणत्याही घटनेची चिकित्सा करताना ज्याचा फोलपणा स्पष्टपणे प्रगट होतो ती अंधश्रद्धा, आणि ज्ञानाच्या साहाय्याने चिकित्सा केली असता ज्याचे खरेपण सिद्ध होते त्यास विश्वास म्हणतात. श्रद्धा कधीही बदलत नाही. वैज्ञानिक दृष्टिकोन अगदी सोप्या शब्दात सांगायचे झाले तर वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे जेवढा पुरावा तेवढा विश्वास. म्हणजे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये देखील वैज्ञानिक दृष्टिकोन वापरतच असतो. उदाहरणार्थ समजा दोन भांडी पाण्यानं काठोकाठ भरलेली आहेत आणि मग अशा दोन पाण्याने भरलेल्या काठोकाठ भरलेल्या भांड्यामध्ये एका भांड्यामध्ये जिवंत मासा सोडला आणि दुसऱ्या भांड्यामध्ये मेलेला मासा सोडला. आता याची चिकित्सा करायची आहे. मी असं म्हणालो, मी अनेक ठिकाणी व्याख्यानामध्ये प्रश्न विचारतो की जिवंत मासा ज्या भांड्यामध्ये सोडलेला आहे त्या भांड्यामधलं पाणी बाहेर पडलं आणि मेलेला मासा ज्या भांड्यामध्ये सोडलेला आहे त्या भांड्यातलं पाणी बाहेर पडलं नाही, याचं कारण विचारलं तर मुलं सांगतात की जिवंत मासा फडफडला त्यामुळे त्याच्या हालचालीनं पाणी बाहेर सांडलं, मेलेला मासा गप्प पडतो त्यामुळे पाणी बाहेर पडत नाही. म्हणजे या ठिकाणी आपण करून कधी पाहिलं नाही, परंतु विचारलेल्या प्रश्नाचं मनाला पटणारं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न केला. पण आपण जर करून पाहिलं, 16व्या शतकामध्येच आर्किमिडीजनं आपला सिद्धांत मांडलेला आहे, कोणताही पदार्थ आपल्या आकारमाना इतका द्रव विस्थापित करतो. आता मेलेला मासा टाकला पाण्यामध्ये सोडला काय, जिवंत मासा सोडला काय, त्याला काहीतरी जागा लागणार त्याच्यामध्ये स्थिर होण्यासाठी. त्यामुळे जेवढी जागा त्याला लागते तेवढ्या जागेच्या आकारमाना इतकं तो पाणी बाहेर टाकतो. त्यामुळे मेलेला मासा आणि जिवंत मासा सोडल्यानंतर पाणी हे बाहेर पडणारच.
दुसरा प्रश्न असा विचारला की तांबडा माठ आणि काळा माठ पाण्याने भरलेले आहेत. दुपारी 12च्या दरम्यान किंवा 11च्या दरम्यान सकाळी ते उन्हामध्ये ठेवलेले आहेत आणि 4 वाजता दोन्ही तापमापीच्या साहाय्यानं दोन्ही माठातलं तापमान पाहिलं. सकाळी पण पाहिलं, सकाळी तापमान पाहिलं, दोन्हीतलं सारखंच तापमान होतं, परंतु 4च्या दरम्यान दोन्ही माठामधलं तापमान पाहिलं तर काळ्या माठातील तापमान जास्त जाणवलं आणि या ठिकाणी तांबड्या माठातील कमी जाणवलं. ते पाणी थंड झालेले दिसलं. आणि याचं कारण विचारलं तर अगदी जाणकार मुलंसुद्धा जे 11-12वीला सायन्स पदवीच्या उंबरठ्यावर आहेत, BSc SY third इयरला, फर्स्ट इयरला, सेकंड इयरला असणाऱ्या मुलांनीसुद्धा या ठिकाणी की काळा माठ हा किंवा काळा रंग हा उष्णतेचा शोषक आहे, म्हणून त्या माठातलं पाणी गरम होतं हे उत्तर दिलं. पण यापूर्वी कधी कुणीही करून पाहिलं नाही. खरं तर बाष्पीभवनाची प्रक्रिया दोन्ही माठामध्ये सारखीच होते, त्यामुळं उष्ण होणं गरम होणं इथं प्रश्नच नाही. जर बाष्पीभवनाची प्रक्रिया दोन्ही माठामध्ये सारखी होत असेल तर काळ्या माठातलं तापमान आणि तांबड्या माठातलं तापमान, दोन्ही माठामधलं पाणी थंडच असणार, थंडच झालेलं असणार, म्हणून करून पाहणं गरजेचं आहे. पुन्हा प्रश्न विचारला, 1 किलो वजनाचा दगड आणि 10 किलो वजनाचे दगड 1, 2, 3 किलोमीटर उंच जाऊन वरून खाली सोडले तर कोणता दगड अगोदर खाली पडेल? लगेच सांगतात या ठिकाणी जास्त वजनाचा, समजा 2 किलो वजनाचा पहिला सोडला असेल, 2 किलो वजनाचा पहिला दगड असेल, दुसरा 10 किलो वजनाचा दगड असेल तर 10 किलो वजनाचा लगेच खाली पडेल, का तर त्याचं वजन जास्त आहे. असे मनाला पटणारी उत्तरे, त्यांच्या मनाला पटणारी साजेशी अशी उत्तरे दिली जातात, परंतु कुणीही करून पाहत नाही की पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती दोन्ही पदार्थावरती सारखीच काम करत असते. 1 किलो वजनाचा काय, 2 किलो वजनाचा काय आणि 10 किलो वजनाचा काय आणि 100 किलो वजनाचा काय, सगळे दगड एका वेळेला खाली सोडले तर ते सगळे एकाच वेळेला खाली पडतात, कारण सगळ्या दगडावरती, सगळ्या वस्तूवरती पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती समानच असते. म्हणजे आपण विज्ञानाची सृष्टी घेतली परंतु दृष्टी अजिबात घेतली नाही. विज्ञानाची करणी घेतली पण विज्ञानाची विचारसरणी घेतली नाही. खरे तर आपण पाहतो कृषी क्षेत्र असो, वैद्यक क्षेत्र असो, औद्योगिक क्षेत्र असो, अंतराळ संशोधन असो, आपल्या वैज्ञानिकांनी फार मोठी प्रगती घेतलेली आहे. IRS मालिकेतला एक उपग्रह 2.5 तासांनी पृथ्वीला पूर्ण प्रदक्षिणा घालून जवळजवळ 10,000 पुस्तके भरतील एवढी माहिती सादर करतो. आणि हे विज्ञानाचा चमत्कार, विज्ञानाची किमया असताना देखील आजही देशाच्या अनेक ठिकाणी अंधश्रद्धांना लोक बळी पडत आहे, हे दुर्दैव आहे.
टेस्ट्यूब बेबीचं तंत्रज्ञान समोर आलं. क्लोनिंग तंत्रज्ञानानं तर कमालच केली आहे. या ठिकाणी मुलगा मुलगी पाहिलं जातं, त्यावरती शासनानं बंदी घातलेली आहे. सोनोग्राफी यंत्र बंद केलेली आहेत. बरोबर आहे, कारण मुलगी असलं की या ठिकाणी गर्भाशयातच तिची हत्या केली जाते. परंतु पुण्यामध्ये शस्त्रक्रिया नुकतीच पार पडली. भारती नावाची मुलगी या ठिकाणी शस्त्रक्रिया तिच्यावरती केली गेली आणि ती यशस्वी झाली आणि चक्क पुरुषामध्ये तिचं रूपांतर केलं गेलं. भारतीचं नाव भारत ठेवलं गेलं. कुठं विज्ञान कमी पडलं? कधीच कमी पडलं नाही. आवाज शोधण्याचं तंत्रज्ञान शोधून काढलं. पाश्चिमात्य देशातील लोक छत्रपती शिवाजी महाराज साशंकतेवर आहेत, म्हणजे असे म्हणतात ते एवढे मोठे राजे कदाचित होऊन गेलेले नसतील, असा त्यांचा भ्रम शास्त्रज्ञांनी दूर केला. तो कसा? आपण बोललेलो आवाज अवकाशामध्ये तसाच राहतो. म्हणजे प्रतापगडावरती या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट झाली, त्यावेळेला संभाषण जे त्या ठिकाणी झालेलं होतं ते अवकाशामध्ये तिथं तसंच घोंगावत आहे. ते संभाषण शोधून काढण्याचं तंत्रज्ञान शास्त्रज्ञांनी शोधलं आणि आपले राजे कसे बाणेदार बोलतायत, छत्रपतींचा पराक्रम या निमित्तानं जगासमोर आला. ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याच्यावरचा अन्याय दूर करण्यासाठी झगडणारे राजे यांचं अस्तित्व कोणीच कधीच नाकारू शकत नाही. सूर्य चंद्र असे तो आपले छत्रपती शिवाजीराजे आपल्या हृदयाच्या सिंहासनावर विराजमान झालेले आहेत आणि असणारच. आता खोटारडा फोन शोधून काढणारं तंत्रज्ञान निघालेलं आहे. एखादा आरोपी खोटं बोलत असेल त्यावेळेला व्हायब्रेशन होतं स्वरयंत्रामध्ये चुकीच्या पद्धतीनं आणि त्या ठिकाणी निळा बल्ब प्रकाशित होतो आणि खरोखर तो सत्य बोलत असेल तर तांबडा बल्ब प्रकाशित होतो. सत्य आणि असत्य संभाषण पकडण्याचं तंत्रज्ञानसुद्धा शास्त्रज्ञांनी शोधलेलं आहे. ढगाळ वातावरण असेल आणि पाऊस पडत नसेल तर या ठिकाणी कृत्रिम पाऊस पाडण्याचं तंत्रज्ञान देखील संशोधकांनी शोधून काढलेलं आहे. हजारो मैलावरून ऑपरेशन करण्याच्या प्रक्रिया आपल्या शास्त्रज्ञांनी शोधून काढलेल्या आहेत. रोबोट तंत्रज्ञान, हेरगिरी यासारखं तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे. या ठिकाणी परदेशातील कोणीतरी अतिरेकी कुठेतरी काहीतरी कट रचत आहेत, अशा ठिकाणी अगदी रातकिड्या एवढा लहान किडा त्याच्यामध्ये कॅमेरा बसवलेला आहे. तो कॅमेरा फोटो घेण्याचं काम करतो आणि संभाषण टाईप करण्याचं सुद्धा काम करतो.
हेरगिरी कुठं चोरून चालली असेल तर त्या ठिकाणाकडं तो रिमोटच्या माध्यमातून पाठवला जातो. इतका लहान असतो तो, कुठंतरी बसून एका कोपऱ्यामध्ये त्यांचे कॅमेऱ्यानं फोटो घेतो आणि संभाषण रेकॉर्डिंग करून तो परत येतो. आणि त्यामुळे हेरगिरी शोधण्याचं तंत्रज्ञानसुद्धा शास्त्रज्ञांनी, संशोधकांनी अवगत केलेलं आहे. कुठं कमी पडलं विज्ञान? कुठेही नाही. आता डोळ्याच्या इशाऱ्याने टाईप करणारा अक्षर असा या ठिकाणी कॉम्प्युटर तयार करण्यात आलेला आहे. कीबोर्डचा सातत्यानं वापर करून या ठिकाणी की प्रेस एखादं अक्षर टाईप करून प्रेस करून सतत त्याच्यावरती प्रेस करून दाब देऊन खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगानं तो कीबोर्ड सुरक्षित राहावा म्हणून या ठिकाणी फक्त आपल्याला एखादं अक्षर टाईप करायचं असेल तर त्या समजा क अक्षर टाईप करायचं असेल तर क या अक्षराकडं पाहायचं, स्क्रीनवरती क अक्षर टाईप होतं. त्यामुळं आपल्या मनामध्ये जे अक्षर आहे त्याचा वेध घेण्याचं तंत्रज्ञान कीबोर्डमध्ये सध्या उपलब्ध झालेलं आहे, विकसित झालेलं आहे. असं असतानासुद्धा 21व्या शतकामध्ये विज्ञानाने तंत्रज्ञानानं गरुड झेप घेतलेली असतानासुद्धा अजूनही देशाच्या कानाकोपऱ्यात नरबळीसारखे बळी दिले जातात. अंगात येणं, भूत मानणं, करणे, तांत्रिक मांत्रिक गिरीवर विश्वास ठेवला जातो. खरं तर 21व्या शतकातील आपल्या या भारतामध्ये हे नको आहे. म्हणजे श्रद्धा म्हणजे काय? तर श्रद्धा म्हणजे उत्कटपणे कृतिशील झालेली विवेकशक्ती. त्यामुळे श्रद्धेचे निकष तीन. एक म्हणजे उत्कटता म्हणजे भावना प्रधानता, दुसरी म्हणजे कृतिशीलता आणि तिसरी गोष्ट म्हणजे विवेकशीलता. पण विवेक कशाच्या आधारावर ठरतो? सत्य आणि अहिंसा हे विवेकाचे दोन आद्य निकष आहेत. म्हणजे जी श्रद्धा सत्याच्या आधारे स्वतःला तपासायला नकार देते ती श्रद्धा अंधश्रद्धाच असते. बाबासाहेब आंबेडकरांनी एके ठिकाणी म्हटलेलं आहे की तुम्हाला जर पिवळा चकचकीत धातूचा तुकडा मिळाला तर मला सोनं मिळालं म्हणून तुम्ही उड्या मारायला लागत नाही. तुम्ही सोनाराकडे जाता, त्याला तो चकचकीत धातूचा तुकडा देता, सोनार बिनधास्तपणे तो आगीमध्ये टाकतो, तुम्हाला अजिबात चिंता वाटत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की तो पिवळा चकचकीत तुकडा जर पिवळाच असेल तर आगीनं वितळून जाईल आणि तुम्हाला त्याची गरज नसेल, आणि जर सोन्याचा असेल तर तो आगीने उजळून निघेल, त्याला आगीची भीती नसते. खरं तर माणूस हा नुसता बुद्धीने वागणारा प्राणी नाही. माणसाचं व्यक्तिमत्व बुद्धी आणि भावना याने बनलेलं असतं. किंबहुना भावनेचा प्रभाव त्याच्यामध्ये जास्त असतो. म्हणजे ज्या वेळेला कुणीतरी प्रेमात पडतो आणि पडल्यानंतर तो चांगलाच पडला हे आपल्याला कळतं, त्यावेळी आपण त्याला म्हणतो, पण कशाला पडलास, मग कशाला पडलास? त्यावेळी तो म्हणतो, नाही त्यावेळी अक्कल चालत नव्हती. याचा अर्थ असा की मानवी जीवनातले अनेक निर्णय माणूस भावनेच्या आधारे घेतो आणि त्यामुळे भावनेच्या आधारे निर्णय घेणं हे माणूस असण्याचे एक लक्षण आहे. कारण कृतिशीलतेसाठी बुद्धी इतकीच भावनेची गरज असते.
दुसरा भाग म्हणजे कृतिशीलता. श्रद्धा माणसाला कृतिशील करते, हा फार महत्त्वाचा निकष आहे. मग श्रद्धेने माणसाला कृतिशील केला आहे की नाही हे कशावरून ठरतं? भीती आणि मोह या माणसाला सबल करणाऱ्या दोन प्रबळ प्रेरणा आहेत. या सबल करणाऱ्या प्रेरणावर आपल्याला आपल्या श्रद्धेच्या आधारे मात करता यायला हवी. म्हणजे आपण प्रत्येकजण असं वाक्य उच्चारतो की माझी माझ्या धर्मावर श्रद्धा आहे. पण समजा तुम्हाला एखाद्याने बाजूला घेतलं आणि विचारलं, धर्म बदलायला तयार आहेस का, 1 कोटी रुपये देतो, तर आजूबाजूला कुणी नाही असं बघून आपण कदाचित तुम्ही म्हणाल, नक्की 1 कोटी रुपये देणार ना? कारण एकदा मला 1 कोटी मिळाल्यानंतर मग मी कुठल्याही धर्माचा असलो तरी कुठेही राहिलो तर माझं काही बिघडत नाही. आणि मग दुसरा भाग असा, जर या ठिकाणी आपल्या गळ्यावर कोणी तलवार ठेवली आणि म्हणाला, धर्म बदलतास की नाही, धर्म बदलला नाहीस तर तुला मारीन आणि तुझा खानदानी मारीन, तर आपण असं विचार करतो, जान बची लाखो पाये शीर सलामत तो पगडी पचास, असं आपण म्हणतो. धर्म बदलतो पण मला पहिल्यांदा जगू दे आणि जगल्यानंतर तर मला जमलं तर पुन्हा धर्म बदलीन, पण पहिल्यांदा जगू दे तर ना. त्याच्यामुळे भीती आणि मोह या माणसाला दुर्बल करणाऱ्या ज्या प्रबल प्रेरणा आहेत त्यांच्यावर आपल्याला आपल्या श्रद्धेच्या आधारे मात करता यायला हवी. याचं एक उदाहरण आहे छत्रपती संभाजीराजांचं जीवनचरित्र. आता श्रद्धेमध्ये आणि विश्वासामध्ये फरक काय? फरक हाच की श्रद्धेला कार्यकारण भावानं तपासता येत नाही. म्हणजे जर तुम्ही गावातल्या गुंडाशी लढायचं ठरवलं आणि लोक येऊन तुम्हाला सांगायला लागले, अहो तुम्हाला वेडबीड लागले काय, तो गुंड किती खतरनाक आहे हे तुम्हाला माहीत आहे का, सगळे पोलीस पण त्याला सामील आहेत, त्याच्याकडे प्रचंड पैसा आहे, त्याच्या मागं पुढारी आहेत, त्याच्याच मागं प्रेस आहे आणि त्या गुंडाशी लढण्याचं तुम्ही कसं काय ठरवलं? तर आपण असं म्हणतो की गुंडाशी लढायचं असं मी ठरवलेलंच आहे, कारण शेवटी सत्याचाच विजय होतो अशी माझी श्रद्धा आहे. आणि मग शेवटी म्हणावं लागेल, वैज्ञानिक दृष्टिकोन हा नेहमीच नम्र असतो. धर्म कधीच नम्र नव्हता आणि नाही. मला स्वतःला कळलेली गोष्ट अंतिम आहे. मला कळलेल्या गोष्टीबद्दल मला प्रश्न विचारायचे नाहीत. मी दिलेलं उत्तर अचूक आहे, त्याची फक्त अंमलबजावणी करणं एवढंच तुमचं काम आहे. मी दिलेल्या उत्तरावर प्रश्न निर्माण करणं हा गंभीर आज्ञाभंग मानण्यात येईल, हे सर्व धर्म सांगतो. पण विज्ञान एवढंच म्हणतं, आज माझ्याकडे जो पुरावा आहे त्या आधारे एवढं एवढं सत्य आहे. उद्या जर ज्याच्यापेक्षा वेगळा पुरावा मिळाला तर त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी सत्य तयार होईल. विज्ञान अंतिम सत्याचा दावा कधीच करत नाही. विज्ञान सत्याच्या सातत्यावर उभं असतं आणि धर्म मात्र अंतिम सत्य आणि प्रेषितांचा शब्द तोच अंतिम या दोन धारणावर उभा असतो. म्हणून कोणत्याही गोष्टीची चिकित्सा करणं, निर्भयपणे चिकित्सा करणं गरजेचं आहे. तरच वैज्ञानिक दृष्टिकोन जनमानसात रूढ होईल, विद्यार्थ्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टी येईल आणि आपला भारत 21व्या शतकातील महासत्तावादी देश बनल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.